मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. चुंचाळे इथे बुधवारी सकाळी 11 वाजता प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी एमआयडीसीच्या जबरदस्तीच्या भूसंपादनाला विरोध करत लाक्षणिक उपोषण सुरू केलंय. आडवण, पारदेवी, राजूर बहुला येथील जमिनी ताब्यात न घेता पांजरपोळ येथील जागा संपादित करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनाचं नेतृत्व साहेबराव दातीर यांनी केलं. यामध्ये फडोळ, कोकणे, दातीर, कर्डिले, आहेर आदी 50 ते 60 शेतकरी सहभागी झाले होते. त्यानंतर चुंचाळे एमआयडीसी पोलिसांनी 25 ते 40 शेतकऱ्यांना ताब्यात घेतल्यानंतर सोडून दिलंय. दरम्यान शासनानं मागण्या मान्य न केल्यास 14 जुलै रोजी शेतकरी ट्रॅक्टर मोर्चानं मुंबईकडे रवाना होतील. तसेच संबंधित गुंतवणूकदारांविरुद्ध ईडी आणि इन्कम टॅक्समध्ये तक्रार दाखल केली जाईल असा इशारा दातीर यांनी दिलाय.
हे भूसंपादनाचा घाट घातला आहे. जर एखाद्या गोष्टीमुळं हजारो शेतकरी किंवा शेकडो शेतकरी जर भूमिहीन बेघर होत असेल, त्यापेक्षा हे पर्यावरण जर शेतकऱ्यांच्या इथलं सुद्धा नष्ट होतं, मग इथं जर तुम्ही पांजरापोळच्या जागेत जर हा प्रस्ताव जर ठेवला तर काय फरक पडेल, असंच आमच्या शासनाला विचारणा आहे. त्याबद्दल आम्ही मागणी करत आहोत.
ओके झाले आणि प्रश्न.
वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय ते आज नाशिक जिल्ह्यातील शेतकरी, तो मग इगतपुरी तालुक्यातील असो, अंबड सातपूर येथील असो किंवा नाशिकच्या जवळ राजूरबावला असो, ह्या शेतकऱ्यांच्या बाबतीत जे प्रशासन आणि हे सरकार जी भूमिका घेत आहे, यांना ही पांजरापोळची ट्रस्टी ही इतकी श्रीमंत ट्रस्टी आहे, यांनी झाडं लावले त्याचे फळं विकून खाऊ राहिले, त्यांना पर्यावरणासाठी दिलेली ही जागा. तुम्ही बघा गेट लावलेलं आहे, कोणत्या नागरिकांना यामध्ये जाऊ देतात, कोणतं पर्यावरण आहे. यांची जागा न घेता जे काही शेतकरी शेती करून पोट भरतायत त्यांची जागा बळजबरीने घेऊ राहिले. आणि त्याच्यातली दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे का ज्या शेतकऱ्यांची जागा घेताय त्याच्या आजूबाजूला अगोदर 1-2 वर्षापूर्वी इन्व्हेस्टरांनी जागा घेऊन ठेवलेल्या आहेत आणि त्या इन्व्हेस्टरांनी पत्र दिलं आहे की इथं MIDC आणा. आता हे कशासाठी? तर ब्लॅकचा व्हाईट करण्यासाठी. मग तुम्ही त्यांच्याबरोबर ह्या शेतकऱ्यांना का बरडताय? मग तुम्हाला ही जागा दिसत नाही का? तो जिल्हाधिकारी आता समजा काय त्याचे वर्ष 2 वर्ष इथं काम करील, निघून जाईल, पण आम्हाला बरबाद करून जाईल ना तो. MIDCचा अधिकारी असो, जिल्हाधिकारी असो, कोणीही असो. अरे तुम्ही सरकार शासन म्हणजे काय कर, तुम्हाला या जागा दिसत नाही? 2000 एकर जागा आहे इथं. आणि दुर्दैव या नाशिकचं असं आहे की इथला एकही लोकप्रतिनिधी ह्या शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही. यांना फक्त पैसे लागतात. हे जेवढे आम्ही आता अनेक आंदोलनं केली, या आणि एवढ्या सगळ्या आंदोलनामध्ये एकही लोकप्रतिनिधीने आम्हाला आधार दिलेला नाही. मग हे काय करायचे? आणि आम्ही त्या लोकप्रतिनिधी आम्ही सांगतो, तुम्ही जेव्हा निवडणुकीला उभे राहा आम्ही उघडा प्रचार करू, अंडर पॅन्टवर प्रचार करू तुमचा, की ह्या लोकांना तुम्ही मतं देऊ नका, कारण आमच्या भावना ते समजून घेत नाही.
अडवण बाधित शेतकरी जेणेकरून आडवण गावामध्ये जी भूसंपादन क्षेत्र चालू केलं आहे शासनाने, याच्यावर त्या गावातला परिसर अख्खा शेतीवर अवलंबून आहे. शेती हा त्यांचा मुख्य व्यवसाय आहे आणि अनेक ठिकाणी शासनाने असे भूखंड ठेवलेले की जे बिनाकामी, त्यांचं अजूनपर्यंत कसलाही बी उपयोगात आणलेले नाही आहे. मग हे जर भूखंड शिल्लक आहे तर हे नवीन प्रस्ताव शेतकऱ्याला उद्ध्वस्त करण्यासाठी कशा करता? जर बडे लोक जर त्यांचा इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी जर वाईट पैसा जर करायचा आहे त्यांना आणि शेतकऱ्याला गरिबाला एवढा मोठा त्रास देऊन आणि त्यांचं कुटुंब उद्ध्वस्त करून आणि स्वतःचं जर संपादन करायचं आहे, स्वतः पैसा वाढवायचा आहे आणि गरिबाला डायरेक्ट भूमिहीन करून.
हे असं आहे. आमचा हक्क आम्हाला मिळाला पाहिजे. ते ही घ्या ना मग, ही जागा घ्या ना एमआयडीसी, ही जागा एमआयडीसी घ्या ना. उद्ध्वस्त काल आम्हाला करता तुम्ही? नाही नाही, असं नाही, असं नाही.
नाही, थोडं वेळ करू द्या आता जरा.
ही जागा घ्या ना, ही जागा घ्यायला लावा ना.
आलोच आहे आम्ही, आमच्या जोशमध्ये तर होऊ द्या ना.
अहो ही
फार जड आहे ते, उचलणार नाही उगाच.
अरे तुम्ही, अरे पण तुम्ही दादागिरी का बरं करू राहिले? अरे असं नाही करा.
थांब, आम्ही एवढ्यात आलोय.
थोडं बसू द्या, थोडं बसू द्या, मग निवांत आम्ही उठतो.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.